ज्याची सगळ्यांनी हेवा करावी अशी संस्कृती आहे, अशी सांस्कृतिक परंपरा आपल्याला आहे. आपले सण उत्सव संत सगळंच काही छान आहे, अगदी सुंदर आहे.
गौरव करणार आहोत. तर मी इथे विनंती करीन की डॉक्टर लालासाहेब गायकवाड, त्यानंतर व्ही पी अडसूळ सर आणि प्राध्यापक फुले सर यांना मी विनंती करेन आणि प्रवीण सर की त्यांना ट्रॉफी देऊन त्यांचा गौरव करायचा आहे. सौ rajshree badgujar यांना ट्रॉफी देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. मॅडम या.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, सगळे टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
आणि आपण बरं का हे झाल्याच्या नंतर एक आपल्याला आम्ही जे आज काही इथं काम केलं सकाळपासून या माऊली सेवा माऊलीच्या.
नमस्कार, मी राजश्री. खरं तर आज माऊलींच्या दर्शनासाठी आलो होतो आणि त्या निमित्तानं आपल्या सगळ्यांची भेट झाली. आपण सगळे तरडगावहून इथे आलेला आहात. आपण श्री संत ज्ञानेश्वर माऊली सेवादल तरडगाव येथले सगळे सदस्य आहात. खरं तर आमची तरडगावच्या या मंडळाशी वारीमध्ये भेट झाली आणि त्यांची मुलाखत घेतली तेव्हा त्यांच्या कामाचं स्वरूप आम्हाला कळलं आणि आमच्या कामाचं स्वरूप त्यांना, आणि त्यानंतर मग एकमेकांच्या संपर्कात आम्ही राहिलो आणि आज तुमचा हा सुंदर कार्यक्रम आम्ही इथं त्याला हजेरी लावली आणि खूप छान वाटलं, भजन वगैरे छान वाटलं आपल्यास. पण आपण फक्त हेच नाही तर याच्यापेक्षा वेगवेगळे कामं करत असतात. तर मग आपल्या मंडळाचे अध्यक्ष आहेत श्री सतीश ज्ञानेश्वर गायकवाड आणि उपाध्यक्ष आहेत श्री शिवाजी लक्ष्मण गायकवाड. आज खूप छान काम करत आहात. आपण खरं तर आरोग्य, शिक्षण आणि निसर्ग संगोपन या विषयावर काम करत असतात. आपण ठिकठिकाणी खूप झाडं लावलीत, त्यांचं संवर्धन केलं, शाळा, मंदिरं अशा ठिकाणी आपण जाऊन स्वच्छता केली. पण स्मशानभूमीतही आपण स्वच्छता केली हे विशेष आहे, कारण स्मशानभूमी भूमीकडे एकदा आपले कोणी नातेवाईक असेल त्यांचा अंत्यविधी केल्यानंतर आपण वळूनही बघत नाही आणि अशा ठिकाणची स्वच्छता खरं तर खूप महत्त्वाची असते. खरं तर आपली संस्कृती खूप खूप म्हणजे पूर्ण जगात नंबर एक संस्कृती म्हणू शकतो आपण, ज्याची सगळ्यांनी हेवा करावी अशी संस्कृती आहे, अशी सांस्कृतिक परंपरा आपल्याला आहे. आपले सण उत्सव संत सगळंच काही छान आहे, अगदी सुंदर आहे. पण फक्त स्वच्छतेच्या बाबतीत म्हटलं तर तिथे आपण थोडं कमी पडतोय, कारण आपण जिथे जातोय तिथे स्वच्छता पाळणं खूप महत्त्वाचं असतं. आपण मंदिरात जातो, प्रेक्षणीय स्थळांना जातो, पण तिथं जो काही कचरा आहे तो तिथं सोडून येत असतो आणि मग त्याच्यामुळे जी घाण तयार होत असते ते ते मग नदी नाले यांच्यात अडकत असतं आणि वेगवेगळ्या मग आपल्याला समस्यांना सामोरे जावं लागतं. आणि स्वच्छता करणं खूप महत्त्वाचं आहे. माननीय मोदीजींनी जे स्वच्छता अभियान राबवलेलं आहे आणि आपलं मंडळ त्या सहभागी होऊन ठिकठिकाणी आपण स्वच्छता मोहीम राबवत असतात. आळंदी या तीर्थक्षेत्री आपण आज स्वच्छता मोहीम राबवली, पंढरपूर येथे आपण राबवलेली आहे, श्री बालाजी मंदिर येथेही आपण राबवलेले आहेत. त्याबरोबर आपण शैक्षणिक ज्या शिक- शिक्षणावरही आपण लक्ष केंद्रित केलेलं आहे. आपण वेगवेगळ्या प्र- स्पर्धा परीक्षांसाठी मुलांना तयार करण्यासाठी अभ्यासिका वर्ग चालवत आहात, त्यांना मार्गदर्शन करत आहात, त्यांचा ठिकठिकाणी जेव्हा गरज असेल तेव्हा सत्कार करत असतात, कारण सत्कार हे खूप मोठं प्रलोभन आहे, कारण तो व्हावा म्हणून विद्यार्थी त्यासाठी जोमाने अ, तयारी करतात आणि यशस्वी होत असतात. असं हे काम आपण फक्त तरुण आणि आपण जे दुसरे साठी तार पार केलेले तरुण यांना साथ देत आहात, हे खूप महत्वाचं आहे. आणि आपल्या दलाला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आपल्या हातून असेच कार्य होत राहो आणि आज माझा जो सन्मान केला त्याबद्दल मी आपले मनस्वी आभारी आहे. रामकृष्ण हरी माऊली. तुम्ही लावून द्या. अ, माऊलींचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आलेले आहे आणि हाच माऊलींचा आशीर्वाद मी समजते, कारण प्रत्येक युट्यूबरचं हे स्वप्न असतं. रामकृष्ण हरी माऊली.